बोल बिंदास बोल मध्ये जे लोक पैसे घेऊन मतदान करतात, आपल्या स्वतःला विकतात आणि त्या लोकांनी ह्या व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला पाहिजे. हे गाव चला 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 गाढवाला आता गावरान कोंबडा खायला आणलाय आम्ही. महागडा कोंबडा आहे भाऊ, 1000 रुपयाचं रे भाऊ. P P P P P P P P P. देशी दारू आहे, देशी दारू आहे. मागे पाहून घे, पाहून घे. पितो का? नाही प्यायलं हे देशी दारू. भाऊ तुम्ही पाहिजे बियर प्यायची का? पितो का? पितो का बियर? अरे पी पी पी. हा वास घ्यायले फक्त पी न झाले ते, पी न झालं. तू पितो का भाऊ? पितो का? इंग्रजी ब्रँड तरी पिल. अरे पिल ना, पी ना. पितो का कोणी आता? अरे पी भाऊ, पितो इंग्रजी ब्रँड, ब्रँड मास्टर. हा तू पितो का रे? P P P P. 5 वर्ष परत प्यायला भेटणार नाही तुला, फिरकून बी पाहणार नाही मी, तुझ्याकडे येणार बी नाही मी. पितो का भाऊ? कोंबडी कोणी खाताय का पाहू आपण चिकन? हा पा बरं याला. चारा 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 चारा, खा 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 कोंबडी. अरे खा रे, खा. 1000, 3000, 3500. अरे 3500 रुपयाला एक मत द्या बाबा. हो मोठा परिवार दिसतोय, 10-20 मत दिसतात. 4000, 4000, 4000 बी नाही का? 4500, 4500, 4500, 4500 मत नाही. शेवटी 5000 रुपये मतदान देतो. अरे 5000 रुपये मतदान टाक, फक्त मतदान एकदा टाक तू. बिनलाजासारखं थोडी जनाची नाही मनाची न ठेवता चक्क कोंबडी द्या म्हणतात. असं असं भिकाऱ्यासारखं भिक कसे मारतात चौका चौकात एखादे लोक असे म्हणतात, दे भाऊ मला क्वार्टर द्या ना हो साहेब, तुम्ही पंचायत समिती सदस्य आहेत, मला बियर द्या, बियर नाही तर भिंगरी तरी द्या, हे तरी द्या. नमस्कार, मी दैनिक BulandShakti मुख्य संपादक रामेश्वर शिवाजी दरेकर आपलं BolBindasBol मध्ये मी सहर्ष स्वागत करतोय. आज आपण गाढवाची चक्क पोलखोल करणार आहोत. आज आपण ज्या ठिकाणी आलेलो आहेत, माझ्या पाठीमागे बघता पूर्ण गाढव आहे. भारत देश हा लोकशाहीवर टिकून असणारा देश आहे, परंतु लोकशाहीची आज रोजी हत्या केली जाते. लोकशाहीमध्ये आपल्या मताचा मताधिकार जनता वापरत नसल्याचं वास्तव भोंगळ चित्र आज जागोजागी आपल्याला पाहायला मिळत आहे. दारूवर आणि मटणावर विकल्या जाणारा मतदार आज मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. ज्यांच्याकडे करोडपती आहे, अरबपती आहे, लखपती आहे, अशाच उमेदवाराला उमेदवारी अर्ज दिला जातो, त्यालाच उमेदवाराच्या रिंगणामध्ये उभं केलं जातं. कारण की पैसा फेको तमाशा देखो हे ध्येय धोरण जे काही आजच्या सगळ्याच पक्षांनी राबवण्याचा अजेंडा या ठिकाणी आपल्याला प्रत्येक ठिकाणी पाहायला मिळत आहे. आजच्या BolBindasBol मध्ये आता भविष्यामध्ये महानगरपालिका निवडणुका आहेत, अनेक जण नगरसेवकाचं बाशिंग बांधून बसलेले आहेत, पंचायत समित्या निवडणुका आहेत, जिल्हा परिषद निवडणुका आहेत आणि नुकत्याच आज काही दिवसापूर्वी नगर परिषदेच्या निवडणूक झाला, पैशांची उधळपट्टी झाली आणि त्याच्यामध्ये दारूचा महापूर आला, कोंबड्यांचा देखील पार हजारो लाखो कोंबड्यांची कत्तल केली गेली आणि ती कत्तल जी काही होती उमेदवारांनी मत विकत घेण्यासाठी केलेली ती कत्तल होती आणि लाखो रुपयाचा चुराडा जो काही आहे निवडणुकीमध्ये झाला. परंतु आजच्या BolBindasBol मध्ये जे लोक पैसे घेऊन मतदान करतात, आपल्या स्वतःला विकतात आणि आपल्याला विकल्यानंतर नेत्याच्या दावणीला बांधतात. त्या मत विकणाऱ्या लोकांनी ह्या व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला पाहिजे. हे गाढव आहेत माझ्या पाठीमागे बघताय, शांत अवस्थेत बसले. आपण सुरुवातीला या गाढवाला देशी दारू पाजून पाहूया, गाढव देशी दारू पिताय का? आपण बघता ही संत्रा आहे, भिंगरी आहे, याला म्हणतात शुद्ध संत्रा. हे गाढव पिता का? पी रे बाबा, P P P P P P P P P. देशी दारू आहे, देशी दारू आहे. मग आगे पाहून घे, पाहून घे. पितो का? नाही प्यायलं, हे देशी दारू पिणं झालं. तू पितो का रे बाबा? तू पी, तू पी, पण मतदान हान मला तू. मी आता नगरसेवक राहणार आहे, ग्रामपंचायत सदस्य, मी पंचायत समिती सदस्य असणार आहे. पितो का भाऊ? पिना पिना. अरे पाहू नको रे, पी. भेटणार नाही 5 वर्ष, मी परत येणार नाही. एवढ्या मतदान होईपर्यंत तुझी पाठराखण करणार आहे मी, तुला चोंबाळणार आहे मस्त, तुझ्या पाया पडणार आहे असं मस्तपैकी. बर पितो का? पी रे पी भाऊ. तुमचं लय मोठं मतदान दिसायलंय, लय मोठं कुटुंब दिसायलंय, सगळ्यांना मिळून मी प्रत्येकाला एक एक क्वार्टर देऊ शकतो आज बी. पण पिना, प्या रे तुम्ही, कोणीतरी तुम्ही प्या. अरे निर्व्यसनी आहेत का तुम्ही गाढव? अरे तुम्ही गाढव आहे, तुम्हाला तर बदनाम केला जातं रिकाम. आता बरं हे देशी दारू पित नाहीये, आपण काय करू आता?
इंग्लिश ब्रँड घ्या.
ही बियर आहे, बियर. बियर म्हणजे हे फार चांगलं असतं म्हणतात आरोग्यासाठी. भाऊ तुम्ही पाहिजेत, बियर प्यायची का? पितो का? पितो का बियर? अरे पी पी पी. हा, वास घ्यायलेत फक्त, पिन झाले ते, पिन झालं. तू पितो का भाऊ? पितो का बियर? पितो तू? पितो पितो. वास घेतले पण पिन झाले कोणी. हा मग बघा, ब्रँडेड आहे, महागडी आणली आहे, पैसे दिलेले आहेत यांनी, हा, परंतु हे बियर बी पिन झाले. आता ही इंग्रजी ब्रँड आहे, पा, इंग्रजी ब्रँड आहे, इंग्रजी ब्रँड तरी पिल.
इंग्रजी ब्रँड.
अरे पिल ना, पी ना. पितो का कोणी आता? अरे पी भाऊ, पितो इंग्रजी ब्रँड, ब्रँड मास्टर. हा तू पितो का रे? P P P P. 5 वर्ष परत प्यायला भेटणार नाही, तू फिरकून बी पाहणार नाही मी, तुझ्याकडे येणार बी नाही मी. पितो का भाऊ? हा शांत नको ऐकू, पी. नाही प्यायले कोणीच, पिन झालं पा. म्हणजे इंग्रजी पिली नाही, देशी पिली नाही आणि बियर पण पिना झाले. म्हणजे एवढा खर्च करून काय फायदा? काय फायदा आहे का? काहीच फायदा नाही. आता ते जाऊ द्या, हे तिन्ही गोष्टी नाही पिल्या. आता चिकन, मतदानसाठी चिकनचा मोठ्या प्रमाणात वापर केला जातो. हे चिकन आणलेलं आहे. आता ही कोंबडी कोणी खाताय का पाहू आपण चिकन. हा पहा बरं याला, चारा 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 चारा, खा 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 कोंबडी. अरे खा रे खा बापा, हा ताकद येते यानं. हा महिनाभर मी आता प्रचारामध्ये फार तुमच्या घरीदारी येतो, कोंबड्या घेऊन येतो, खा तुम्ही, खा खा खा. अरे कोणीच काही ना झालंय. अरे घे रे भाऊ तू तरी. अरे पळायले ते कोंबड्याला पाहून. अरे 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 अरे, गाढव गाढव खाईनच कोंबड्या, दारू पिईनच गाढव. आणि हे आपले बुद्धी असलेले, विचार असलेले, शिक्षण घेतलेले हे सगळे गाढव बिनधास्तपणे बिनलाजासारखं, थोडी जनाची नाही मनाची न ठेवता चक्क कोंबडी द्या म्हणतात. असं असं भिकाऱ्यासारखं भिक कसे मारतात चौका चौकात एखादे लोक असे म्हणतात, दे भाऊ मला क्वार्टर द्या ना हो साहेब, तुम्ही पंचायत समिती सदस्य आहेत, मला बियर द्या बियर, नाही तर भिंगरी तरी द्या, हे तरी द्या.
हा, सगळे मानतात देशी द्या. अहो, देशीवरच खेडेगावामध्ये मतदान केलं जातं पंचायत समितीचं. हा, तरी गाढवांनी खाल्लं नाही. पण खरे गाढव कोण आहे? यांना रिकामं बदनाम केलं का नाही? खऱ्या अर्थानं बदनाम केलं का नाही? मग आता आपण काय करू, सगळं देऊन पाहिलं, चिकन फिकन दिलं. आता गावरान कोंबड या मतदान करणाऱ्या गाढवांना आम्ही आता खाऊ घालण्याचा प्रयत्न करू. या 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 या, चला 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 चला. गाढवाला आता गावरान कोंबडा खायला आणलाय आम्ही. महागडा कोंबडा आहे भाऊ, 1000 रुपयाचं रे भाऊ. 1000 रुपयाचं कोंबडं तुला कधीच खाऊ घातलं नसेल कधी कुणी. मी खाऊ घालतो भाऊ. अरे जाऊ दे माझे 1000 रुपये कोंबड्याचे. अरे खा ना बाबा तुम्ही. अरे पळू नका रे, कोंबडे तरी खा. अरे काय हे कोंबडा जिवंत आहे, मेलेलं नाही. बघता कसा तयार आहे, तरतरीत आहे, गावरान कोंबडा आहे. मला सांगा, गावरान कोंबडं हे खाईना झालं गाढव. हा, पाका कसा ओरडतोय बर काय. चंचल आहे, मारू नको रे भाऊ, मारू नको. कारण की हे मतदान मला घेईपर्यंत कोणी कोणाला मारू नका. मी आता त्यांच्या पाया पडायला तयार आहे. कोंबडं खाऊ घालायलो, चिकन खाऊ घालायलो, देशी दारू, पण कोणी पिणं झालं. म्हणजे या गाढवांना पण कळतंय की आता आपल्याला खायचं नाहीये. आता बरं एवढं झालं, आपण काय करू, आता सगळं देऊन पाहिलं. आता खाण्याच्या याच्यात हे लालची नाहीये गाढव, हे स्वाभिमानी आहेत. हे स्वाभिमानाने मतदान करणार आहेत. यांना कळालेलं आहे हे मतदान आलं आता जवळ. आता मतदानामुळे आपल्याला गावरान कोंबडा आणलाय, देशी दारू आणली, हे सगळं खाऊ घालायले, चिकन खाऊ घालायले. यांना कळालं आपल्याला यांना चिकन खाऊ घालणारा, देशी दारू खाऊ घालणाऱ्याला मतदान करायचं नाही असं त्यांना कळालं वाटतंय. पण तरी एकदा आपण प्रयत्न करून बघू. आता पैशात तरी घेतील, कारण की हे निर्व्यसनी असू शकतात गाढवं, हे माळकरी असू शकतात किंवा यांना या गोष्टी व्हेजिटेबल असू शकतात. पण पैशाची अलर्जी कुणाला असते का? नसते ना. मग आता एकदा ट्राय करून बघू आपण. आता यांना पैसे देऊन पाहू, पैसे घेतात काय गाढवं. चला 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 चला, 200ची नोट आहे, 200ची नोट आहे, 200 रुपये. चला चला चला, 200 रुपये घे भाऊ. अरे घे रे, हे 400 रुपये घे बा, घे घे घे. नाही का? अरे हे घे तू 600 रुपये, 600 रुपये घे. नाही घ्यायला भाऊ, हे 800 रुपये घे. लाच नको मारू रे मायच्यानं. घे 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 घे. हे 800, हे 1000, 1000, 1000, 1000, 1500, 1500, 1500, 2000, 2000, 2000, 2500, 2500, 2500, 2500 घेतो. 2500 घेता का? 2500, 2500, 3000, 3000, 3500. अरे 3500 रुपयाला एक मत द्या बाबा. हो, मोठा परिवार दिसतोय, 10-20 मतं दिसतात. 4000, 4000, 4000 बी नाही का? 4500, 4500, 4500, 4500 मत नाही. शेवटी 5000 रुपये मतदान देतो. अरे 5000 रुपये मतदान टाक, फक्त मतदान एकदा टाक तू. कारण की 5000 रुपये जर 5 वर्षाचे मी तुला देतोय म्हणजे 1825 दिवस होतात. 5 वर्षाचे किती? 1825 दिवस होतात. आणि तुमच्या एका दिवसाची किंमत आहे 3 रुपये 65 पैसे.
3 रुपये 65 पैशाला एका दिवसाला तुम्हाला इकल्या जातं. मग मला सांगा, 3 रुपये 65 पैशात येतंय काय? साधी चॉकलेट येईना झाली आज. किटकॅट घ्यायला गेलं 10 रुपयाची आहे, 5 रुपयाची आहे. मग 3 रुपये 65 पैसे गिनतीत राहिलेत का नाही ना? मग तुमच्या मताची किंमत फक्त 3 रुपये 65 आहे. कारण की तुम्ही जर एकदा 5,000 रुपये घेतले, 5,000 रुपयाला तर मतदान नाही विकल्या जात, पण हजार दोनाला हजाराला विकल्या जातं. पण 5,000ला जरी विकलं तुम्ही 5 वर्षासाठी, तर मला सांगा, तुमच्या घराच्या समोर जर गटार असलं, गटारीचा 5 वर्ष तुम्हाला वास घेणं आहे का नाही? बरोबर आहे ना? मग गटारीतले मच्छर येणार, तुमच्या अंगाला कच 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 चावणार, मग तुम्हाला मलेरिया होणार, तुम्ही दवाखान्यात जाणार, दवाखान्यामध्ये लाख 2 लाख रुपये, मग तुमची पांढऱ्या पेशी कमी. मग पांढऱ्या पेशी झालं तर लाख रुपयाचं बिल आणा, पूर्ण डॉक्टर चरा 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 कापणार, हे रिपोर्ट काढा, ते रिपोर्ट काढा, बरोबर आहे का नाही? परत 9 महिने 9 दिवस व्हायला आले, एखादी डिलिव्हरी ताई चाली घेऊन चालले त्याला की लगेच बाळातीन कुठं माहितीये का रस्त्यात होणार. कारण की रस्ते इतके बेकार असणार आहे, कारण की रस्त्यात गड्डेच गड्डे असणार आहे. कारण की भिकार चोटांनो, तुम्ही 5,000 रुपये घेतलेले आहेत ना, त्याच्यामुळे तुम्हाला रस्ते भेटणार नाही, तुमच्या घराच्या समोरच्या नाल्या ओके होणार नाहीये, बरोबर आहे का नाही? तसंच तुम्ही कोणत्याही योजनेचा लाभ घ्यायला गेले, पंचायत समिती, तहसील, कुठेही गेलं, नेत्याला जर फोन लावला की भाऊ मला विहीर भेटना झाली, हा मला विहीर द्या, तो काय म्हणन, 5,000 रुपये घेतले ना रे तू भाडखाऊ घेतले म्हणणार ना, 5,000 रुपये घेतले, मला फोन कशासाठी करतोय, फोन नको करू, मग विहीर द्यायची ना तुला, दे 30,000 50,000. ते म्हणतो गाय गोटा तरी द्या, नाही दे 10,000, नाही तर दे 15,000. कारण कशामुळे 5,000 घेतलेत ना तुला, नाक नाही ना, हा तू गाढव झाला त्यावेळेस, हा मला गाढव समजतो का आता तू? कारण की मग गेलेले पैसे मी काढणार कसे? मग आला वीर की दे 50,000, कापलाच, कर कर कर, गाय गोटा आला की कापलाच, कोणती योजना आली की कापलाच. मग मला सांगा, मतदान जर पहिलंच आपण व्यवस्थित केलं असतं, लोकशाहीचा मताचा अधिकार आपण चांगल्या पद्धतीनं बजावला असता, तर ही वेळ त्याच्यावर आली असती का? आज बघितलं पिकाला भाव नाही, कारण की शेतकऱ्यामध्ये एकजूट राहिलेली नाहीये, कोणता झेंडा घेऊ हाती कळना झालंय, आणि प्रत्येक याच्यामध्ये हेच झालंय की कोणाला फक्त पैशाशिवाय काही दिसना झालंय. आपण एक उदाहरण पाहूया. दक्षिण आफ्रिकेचे राष्ट्राध्यक्ष होते 1994 ते 1999 या 5 वर्षामध्ये नेल्सन मंडेला यांनी तिथल्या काळ्या लोकांना मताचा अधिकार नव्हता, तर काळ्या लोकांना मतदान करता येत नव्हतं, कारण की तिथं 2 वर्ग होते, एक गोरे आणि काळे. गोरे ले उच्चभ्रू होते, ते काळ्या लोकांना मतदान करू देत नव्हते, परंतु त्याच्या विरुद्ध लढा नेल्सन मंडेला यांनी उभा केला आणि लढा उभा केल्यानंतर गोऱ्या लोकांना ती गोष्ट खटकली आणि त्यामुळे त्या गोऱ्या लोकांनी त्याच्यावर कारवाई केली, गुन्हा दाखल केला आणि त्याला कारागृहात डांबण्यात आलं. 1-2 वर्षे नाही तर नेल्सन मंडेला यांनी 27 वर्ष 1962 ते 90 या काळामध्ये 27 वर्ष तुरुंगवास भोगला. तुरुंगामध्ये त्या माणसाला एकच कळालं होतं की इथं आता खऱ्या अर्थानं लोकशाही आली पाहिजे, मताचा अधिकार आपल्या एकाच्या जीवामुळं जर अनेकांना जर मताचा अधिकार प्राप्त होत असेल, त्यांना अभिव्यक्ती स्वातंत्र्य मिळत असेल, तर मी कारागृहात राहून शिक्षण घेतो. त्यांनी LLB केली, कारागृहात शिक्षण घेतलं आणि जसं कारागृहातून त्यांची रवानगी बाहेर झाली त्यावेळेस जनतेला कळालं की हा लढा आपल्यासाठी या माणसांनी उभा केलेला आहे, या माणसाच्या पाठीमागे आपण उभं राहिलं पाहिजे. त्यामुळं संपूर्ण दक्षिण आफ्रिकेतला पूर्ण समाज त्या नेल्सन मंडेलाच्या पाठीमागे उभा राहिला आणि नेल्सन मंडेलाला ज्यांनी 27 वर्ष कारागृह भोगलं, ज्या लोकांसाठी भोगलं, त्या नेल्सन मंडेलाला दक्षिण आफ्रिकेचा राष्ट्राध्यक्ष बनवलं. ही ताकद जी आहे ना, ही आपल्या मतामध्ये आहे, आपल्या विचारात आहे. त्यामुळं स्वाभिमानी राहा, आपलं मत विकू नका, सत्याच्या वाटेवर चला, नाहीतर येणाऱ्या काळामध्ये लोकशाहीची हत्या झाल्यानंतर इथं हुकुमशाहीचं वादळ थैमान घालणार आहे. येणारा जाणारा प्रत्येक जण मतानंतर कापल्या जाणार आहे, त्यांचा विकास खुंटणार आहे, तुमच्या कोणत्याही सुविधा तुम्हाला भेटणार नाही. कारण की तुम्हाला निवडणुकीच्या वेळेस करोडो रुपये, अरबो रुपये, लाखो रुपये उधळपट्टी केल्यानंतर विकासाची अपेक्षा तरी तुम्ही बाळगणार कोणाकडून? त्याच्यामुळे विकत घेतलेली लोक ज्यावेळेस निवडून येतात त्यावेळेस ते 10 पिढ्या नाही 20 पिढ्याचं एवढं कमवून ठेवतात की त्यांना माहिती आहे जेवढं कमवलं त्याच्यातलं 10% 5% जरी येणाऱ्या काळात वाटलं तर ही जनता इकल्या जाते, यांना स्वाभिमान उरत नाही. आपण इथं काही आहेत नागरिक, काय वाटतंय? कोंबडा आहे आज आपण धरलेला, या कोंबड्याला पाहून काय वाटतंय, काय म्हणायचं तुम्हाला?
मला हे वाटतं की हे कोंबडं, हे गाढव खात नाही, ही देशी दारू पित नाही, इंग्लिश दारू पित नाही, हे चिकन खात नाही आणि तुम्ही 5000 रुपये देऊन हे मतदान ते घेत नाहीये, तर मग तुमच्यात आणि गाढवामध्ये फरक राहिलेला नाहीये. आणि हे दरेकर साहेबांनी आपल्याला स्पष्टपणे पटवून दिलेलं आहे.
तुम्हाला काय म्हणायचं?
साहेब, चांगला असं आनंद तर वाटतच नाही, मला दुःख वाटतंय की देवाने माणसाला बुद्धी दिलेली आहे, विचार करण्याची शक्ती दिलेली आहे आणि माणूस जर दारूने कोंबडीने जर विकला जातो, गाढव विकला जात नाही. किती लाज वाटते माणसाला. खरंच आज माझे डोळे उघडलेले आहे. पैशाने विकला जातो माणूस, त्याच्यामुळं आपल्याला गाढव व्हायचं नाही, आपल्याला माणूस व्हायचंय. मी मतदाराला विनंती करतोय, त्यांनी आपला अधिकार हा निष्पक्षीय आणि जो काम करणार सुखदुःखात जो माणूस धावून जातो त्या माणसाला करा. पैशाला बळी पडू नका, मटणाला बळी पडू नका, दारूला बळी पडू नका. ही माझी मतदाराला विनंती आहे.
काय म्हणायचं तुम्हाला?
खरं तर लोकशाही जिवंत राहिली नाही. बाबासाहेबांनी आपल्याला मतदानाचा अधिकार दिला, मताधिकार दिला, त्याचा कुठेही वापर होताना दिसत नाही. प्रत्येक जण विकला जातोय, प्रत्येक घरातला माणूस विकला जातोय. 5000 रुपये डोक्याने मतदान चालतंय. प्रत्येक म्हणजे हा पूर्ण राज्यभरातला, देशभरात असं झालेलं आहे. तर माझं एक विनंती असेल, म्हणजे दैनिक बुलंद शक्तीच्या परिवाराच्या माध्यमातून माझी विनंती आहे की मतदारांनी उच्च शिक्षित, हुशार, चांगला काम, सामाजिक काम करणारा, आपल्याला रात्री अडी अडचणीला काम येणारा, दवाखान्यासाठी काम येणारा असा सर्वसामान्य घरातला उच्च शिक्षित उमेदवार आपण निवडून द्यावा. कुठलाही भ्रष्ट आणि पांढरपेशा पुढारी निवडून देऊ नये, ही माझी विनंती आहे. कारण हे कोंबडी आम्ही आज गाढवाला देऊन पाहिली, मटण देऊन पाहिलं, 5000 रुपये मतदान देऊन पाहिलं, पण त्या गाढवांनी बिचाऱ्यांनी डोकून सुद्धा पाहिलं नाही. पण आपल्याला देवाने दोन हात दिले, डोळे दिले, पोट दिलं खाण्यासाठी. मी सुधारणार कधीच नाही गाढवांनो, तुम्ही खरे गाढव आहात. हे गाढव बिचारा चांगला आहे, या गाढवाला दोष देऊ नका, ही माझी विनंती आहे. मतदानाला विकू नका.
अगदी तंतोतंत स्पष्टपणे त्यांनी भूमिका व्यक्त केलेली आहे. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर Babasaheb Ambedkar यांनी आपल्याला लोकशाही दिलेली आहे. ही लोकशाही टिकून राहिली पाहिजे. आपल्या मताचा जो अधिकार आहे आपण स्वाभिमाना पद्धतीनं तो जपला पाहिजे आणि त्याचा अंमल देखील केला पाहिजे. येणाऱ्या काळामध्ये आमदार असतील, खासदार असतील किंवा पंचायत समिती निवडणुका असतील, जिल्हा परिषद निवडणुका असतील, ग्रामपंचायतच्या निवडणुका असतील, महानगरपालिकेच्या नगरसेवकाच्या निवडणुका असतील, आपण या कोंबड्यावर दारूवर विकू नका. आपला स्वाभिमान टिकून ठेवा आणि सुशिक्षित आणि चांगलं सुखदुःखात कामी पडणाऱ्या उमेदवाराच्या पाठीशी सदैव राहा. येथे थांबूया. धन्यवाद.